आता पहा, आवाज येतोय का? आता येतोय ना आवाज? चला, माईकचा व्यवस्थित हे बसला, आवाज येतोय. अक्षय हो, निलेश ओके, शशिकांत, सुयोग, विजय, श्रीपाद, नितीन, अमोल, सुनील. हो हो हो, नक्कीच मित्रांनो, सगळेजण आपण जोडले जा आज हात. आज आता सर्वजण जोडत आहे. आज 5 एप्रिल आहे आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांना विनम्र अभिवादन करून आपल्या चॅनल आज खरं वास्तविक पाहता प्रत्येक सुरक्षा रक्षकांच्या मध्ये कैलासवासी माधवराव भोसले साहेब आहेत आणि म्हणूनच हे सुरक्षा रक्षक मंडळ आजपर्यंत इथंपर्यंत चालले. त्यांनी जे 1981 साली जे रोपटं लावलं, खरं व्यवस्थित पाहता 1979च्या पासूनच त्यांचा लढा होता. 78, 77, 78पासूनच त्यांनी लढा द्यायला सुरुवात केली होती आणि त्याचं फलित म्हणून 1981 साली तत्वत पाहता त्यावेळेस सुरक्षा रक्षकांचा समूह तयार झाला होता, संघटना तयार झाली होती आणि त्याच्यानंतर मग 1981 साली मंडळ स्थापन झालं. 1981पासून सुद्धा त्यांनी शासनाच्या विरोधात लढा दिला, खूप सारा लढा दिला त्यांनी. जे पहिले ठेकेदारांच्याकडे लढा द्यावा लागायचा, ठेकेदारांना सामोरे जावं लागायचं. त्यांच्यासोबत असणारे आपले सुरवसे साहेबसुद्धा आहेत आता आणि त्यांनासुद्धा गाढा इतिहास आहे. भरपूरसे त्यांचे साथीदार त्यांच्यासोबत एकदम झोकून दिलं होतं त्यांनी सर्व कामामध्ये. आणि 1981 नंतर मग शासनाकडे त्यांनी पाठपुरावा करणे, शासनाशी कोर्ट कचेरी ह्या सगळ्या काय गोष्टी चालू झाल्या मित्रांनो. परंतु कधी न डगमगता हे जे रोपटं लावलं होतं ह्याचं वटवृक्षामध्ये म्हणजे खूप मोठं झाड कधी होईल याच त्यांचा विचार नेहमी असायचा आणि त्याच अनुषंगाने ते प्रयत्न करायचे.
त्यांना त्यावेळेस भरपूरशा म्हणजे त्यांनी जे केलेले आंदोलन आहेत, उपोषणं आहेत, भरपूरशा गोष्टी आजपर्यंत आपल्या सुरक्षा रक्षकांना माहीत नाहीत मित्रांनो. ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही भांडूपमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये गेलात तर आत्ता त्या ठिकाणी अजिंक्य भोसले साहेब आहेत, ॲडव्होकेट अजिंक्य भोसले साहेब. त्या ठिकाणी ते तुम्हाला दाखवतील की कसा त्यांचा इतिहास, त्यावेळेचे फोटो, त्यावेळेचे पेपरमध्ये आलेले जे कात्रण आहेत ते पहा तुम्ही. काय त्यावेळेस न्यूजमध्ये, पेपरमध्ये ज्या बातम्या यायच्या त्यासुद्धा काय होत्या, कशा पद्धतीने आंदोलनं चालायची, कशा पद्धतीनं काय गोष्टी चालायच्या, त्या सगळ्या काय तिथे आहेत. आणि तो इतिहास मित्रांनो सर्वांना माहिती होणं फार जरुरीचं, कारण त्यांनी जे हे रोपटं लावलेलं आहे हे आता हे आपल्याला पुढं अजून घेऊन जायचं आहे. आता हा जो लढा आहे तो सुरक्षा रक्षकाने हातामध्ये घेतला आहे आणि सुरक्षा रक्षकाने हा लढा आता शेवटपर्यंत म्हणजे आपल्या जीवात जीव असेपर्यंत, आपण सुरक्षा रक्षक असोपर्यंत आपल्याला तो लढायचा आहे. आणि म्हणूनच मित्रांनो त्यांना आपण आज आठवण सर्वजण काढतात, त्याच पद्धतीनं आपणही थोडंसं उजळणी त्यांची केली. त्यांच्याबद्दल बोलावं तर फार कमी आहे, आपल्याकडे शब्द नाही आहेत अशा व्यक्तींनी, कारण त्यांनी ते रोपटं लावलं म्हणून तर तुम्ही आम्ही आहोत आणि म्हणून आपला हा यूट्यूब चॅनल Pravin Vitekar आहे आणि म्हणून याच्या सगळ्या काही गोष्टी आहेत. मित्रांनो, मी काय याचा विषय ठेवला नाही किंवा काय नाही आहे. आज म्हटलं चला आपल्याशी भेटावं, थोडंसं बोलावं आणि म्हणूनच आपल्या समवेत मी आलो आहे. बरेच सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आहेत, बरेच सुरक्षा रक्षक प्रश्न करत असतात. आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की मित्रांनो, जो आपला सुरक्षा रक्षक आहे की भरतीविषयी जे काही आत्ता नवीन GR आला आणि भरती चालू झाली असं सर्वत्र समजलं जातं आहे, ते फार चुकीचं आहे. आणि सुरक्षा रक्षकाने भूलथापाला बळी पडू नये आवर्जून आम्ही सांगत आहोत. आम्ही जे जे माझ्या परीने आपले मित्र आहेत, माझे मित्र सर्वांना मी सांगितले की तसं होता कामा नये की बाबा रे भूलतापाला बळी पडू नये. असे बरेचसे सुरक्षा रक्षक तुम्हाला ते GR वाचत नाही आहेत किंवा समजत नाहीत मित्रांनो. सुशिक्षित शिकलेली माणसं आहेत पण तो का समजत नाहीत मला माहिती नाही. ते काहीतरी दाखवतात शासनाचा असा आला आहे यांना भरतीचा आहे आणि त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात. आणि मग ते गैरव्यवहार टाळण्याकरता आपण मुळात जो काही व्यक्ती कॅन्डिडेट्स आहे, त्याचे कुटुंबीय आहेत, ते फसतात कुठेतरी. असं फसू नका, अशा काही गोष्टी करू नका कृपया करून. आणि म्हणूनच मित्रांनो मी सांगतोय की <laughs> सुरेश, काय बातमी पाहिजे तुम्हाला ऐकायला सांगा सुरेश, काय बातमी पाहिजे ऐकायला? आता ऐकण्यासारखी आणि देण्यासारखी बातमी जर असेल, कारण आपणच आहे ना मित्रांनो, आपण जी काही आपल्यापर्यंत माहिती पोचते तेवढीच माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यापेक्षा जास्त माहिती आली तर आणखीन जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. काही गोष्टी अशा असतात की काही गोष्टी मी उघडपणे बोलू शकत नाही, काय हिंक देतो, समजलं तर समजलं, नाही समजलं तर त्याला आम्ही काय करू शकत नाही. 12वी पास आहे, 10वी पास पण आहे मित्रांनो, परंतु अजून भरती चालू झालेली नाही सत्यम, त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही जाऊ नका.
चंदू, पगारवाढीबद्दल बोला. काय पगारवाढीबद्दल बोलायचं मित्रांनो? मिनिमम वेजेचं आत्ताच आपल्या पाठीमागेच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही मंत्री महोदयांशी भेटून आलो. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सांगितले की त्यामध्ये आत्ता जो काही आलेला आहे तो आता पगारवाढ आपल्याला जर लागू होत असेल तर तो आता CAकडे अभ्यास करायला दिला, त्याच्यामध्ये कुठल्या कॅटेगरीत काय बसते आणि काय नाही, शासकीय भाषा असते ती समजणं फार जरुरीचं आहे. आणि मंत्री महोदयसुद्धा म्हटले की हे एक वेळेस सगळं काही सजेशन ऑब्जेक्शन आलं आणि सल्लागार समितीकडे गेल्यानंतर मग जर आपल्याला आपण जर त्यामध्ये असोल तर आपल्यालाही तो लागू होऊ शकतो. हे मंत्री महोदय समोरच मी त्या ठिकाणी होतो, त्यामुळे ते बोलले होते, हे मलाही चांगलं माहीत आहे. श्रेयस, युनिफॉर्मचं काय झालं? युनिफॉर्मचं मित्रांनो, हो हो, खाकी गणवेश कधी परिधान करायचा? सर्व सुरक्षा रक्षकांनी मागणी केली होती, महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी मागणी केली होती की साहेब आम्हाला या दिवशी खाकी गणवेश परिधान करायला मिळाला पाहिजे आणि त्याच दिवशी सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश परिधान करायला मिळणार, नक्कीच मिळणार, त्याच दिवशी परिधान करायला मिळणार. आत्ता सध्या आपले 74 का 84 सुरक्षा रक्षक आहेत जे महाराष्ट्रातले प्रतिनिधित्व करतात, त्यांना पहिला हा गणवेश जो आहे तो गणवेश देण्यात आलेला आहे, देण्यात म्हणजे देण्यात येणार आहे आता पुढच्या आठवड्यामध्ये आणि आपल्या सर्वांना सुद्धा तो वाटप होणार आहे लवकरच. मंत्री महोदय वेळ देत आहेत आणि त्यांची वेळ घेतल्यानंतर त्यावेळेस आपला खाकी गणवेश आहे तो वाटप होतोय आणि वाटप झालं की त्याच्यानंतर मग ते कधीपासून परिधान करायचा, काय करायचं, त्याच्या अटी काय आहेत, त्याचे निर्बंध कसे काय आहेत, या सगळ्या काय गोष्टी त्याच दिवशी जाहीर होतील. ते सुद्धा अप्रूव्हल करून शासन दरावरती आहे. <laughs> हां, तर तुमचा प्रश्न जर पुढे जात असेल तर मित्रांनो परत मित्रांनो आपण एकच गोष्ट नेहमी एकाच गोष्टीकडे जात असतो. आपण फार वेगवेगळ्या आपल्या गोष्टी आहेत, आपल्याला सुविधा ज्या पाहिजेत ना, सुविधा त्याकडे कोणी लक्ष देत नाही मित्रांनो. ESIC सध्या ESIC बंद होते, ESIC सारखी दुसरी तुम्हाला कोणतंच नाही आहे ESIC. आज आपल्याला जे रिटायरमेंट होत आहेत ते सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आम्हाला पेन्शन योजना लागू पाहिजे, त्याबद्दल कोणी बोलत नाही. जे आत्ता सध्या काम करत आहे सुरक्षा रक्षक, भविष्यामध्ये ते रिटायरमेंट होणार आहेत, परंतु ते विचार का नाही करत हा विचार पडतो मला कधी कधी. आपल्या कुटुंबाचं ना आपलं आरोग्याचं आपण मित्रांनो त्याचा विचार केला पाहिजे. आपल्या मुलांचं शिक्षण याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. आपल्या सुरक्षा रक्षकाचं सुद्धा आरोग्य याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. आपण एकच गोष्ट घेऊन बसतो, पगारवाढ, आणि या सगळ्या काही गोष्टी त्याच्याखाली लपून जातात. कधीही पहा, कोणीही हा विषय घेत नाही आणि एकच विषय मग शासन लांबवत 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 पुढे घेऊन जात. हा तुमचा विषय कधी येतच नाही, वर्षानुवर्ष अशाच हा प्रलंबित प्रश्न राहतात.
पेन्शन योजना का नाही लागू होऊ शकत चव्हाण साहेब? पेन्शन योजना होऊ शकते, होण्यासारखी आहे ही गोष्ट, परंतु त्याचा विषय कोणी घेत नाही. विषय आपण काय घेतला पाहिजे, विषय काय निवडला पाहिजे आणि त्या विषयाला कशा पद्धतीनं पुढे घेऊन गेलं पाहिजे याचा विचार करायला पाहिजे मित्रांनो. रायगडवाल्यांचं मित्रांनो, रायगडमध्ये आता नवीनच दोन इन्स्पेक्टर आणि सेक्रेटरी साहेबसुद्धा बदललेत. आता मला जेवढी माहिती मिळाली ते नालंदे साहेबच आपले मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाचे सेक्रेटरी, तेच आता त्या ठिकाणी काम पाहत आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीने ते त्या ठिकाणी काम करतील आणि लवकरच तिथले वेटिंग ही संपणार मित्रांनो. नक्कीच वेटिंग संपेल. त्याच्याबद्दल काय रायगड जिल्ह्याची वेटिंग काय, संपूर्ण जिल्ह्यातलं सुद्धा वेटिंग संपणार आहे मित्रांनो. ज्या अर्थी आम्ही मंत्री महोदयांशी भेटलो, बोललो आणि त्या मंत्री महोदय जे काही गोष्ट बोलत होते ना मित्रांनो, प्रत्यक्षात समोर मी होतो तिथे आणि त्यांच्याकडं जो कॉन्फिडन्स आणि त्याच्या काही गोष्टी बोलत होत्या की हां ही गोष्ट होणारच आणि ही गोष्ट अशा पद्धतीने करणारच आणि ही पद्धतीनं असे अडथळे येतात आणि असे होत आहेत, हे मंत्री महोदयांच्याकडून आम्हाला समजलं मित्रांनो. त्यामुळे त्यांचा जो प्लॅन आहे पुढच्या येत्या काळामध्ये, ज्या महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांच्याबद्दल जो काही त्यांनी आराखडा तयार केलेला दिसतोय शासनाने, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. त्यांनासुद्धा परिचित गोष्टी ज्या काय आहेत त्या कानावरती घातलेल्या आहेत मंत्री महोदयांनी. आणि मग या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो येत्या काळामध्ये आपल्याला त्यांचा जो कॉन्फिडन्स दिसतोय त्या अनुषंगाने मी ठामपणे सांगू शकतो की येत्या काळामध्ये आपला आमूलाग्र बदल सुरक्षा रक्षकांच्या मंडळामध्ये दिसेल. आपल्याला इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा तो दिसेल मित्रांनो. लवकरच सगळ्या काय गोष्टी आपल्याला नवीन नवीन गोष्टी आपल्याला येत राहतील, चालू राहतील. परंतु आपण मागणी काय करायची? आता बघा संदीप म्हणतात की मेडिक्लेम आपल्याला चालू झालं पाहिजे, आता हे शूज झालं पाहिजे, मंडळात महामंडळाचा फरक काय आहे, ते कायद्याविषयी आहे मित्रांनो. हनुमंत, ते कायदा समजला तुम्हाला तर तो समजू शकतो. म्हणून तर आत्ताच मी सुरुवात करतानाच म्हटलं की आपल्या कायद्याचे जनक कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी अथक प्रयत्नाने हा कायदा बनलेला आहे मित्रांनो. हा कायदा म्हणजे काय हे समजून तर घ्यावं, फार महत्त्वाचं आहे. हा कायदा काय आहे, बनलं काय आहे आणि कशासाठी बनलेला आहे, त्याचा मेन बेस काय आहे, हा बेसच आपल्याला समजला नाही तर तुम्ही काही करू शकत नाही. समोर ज्यावेळेस अधिकारी आणि मंत्री महोदय बसतात ना, तुम्ही बोलत असतात तेव्हा हसत असतात, कारण तुमच्याकडे मागण्यासारखं त्या कायद्याविषयी जर कायद्यामध्ये बसणाऱ्या जर गोष्टी असतील तरच ते करू शकतात, त्याच्या विपरीत कुठली गोष्ट करू शकत नाहीत. म्हणून 1981 साली बनलेला जो कायदा आहे त्याच्यामध्ये दुफाती काही करू शकत नाही. आत्ताच्या अधिवेशनामध्ये तुम्ही मंत्री महोदय बोलताना ऐकलं असेल, आपले आमदार साहेब बोलताना ऐकलं असेल, ऐकलं ना की विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये त्याची चर्चा झाली आणि त्यावेळेस काय काय म्हटलं त्याच्यामध्ये हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. म्हणूनच मित्रांनो, हा ज्योतिबा <laughs> ओळखलं ज्योतिबा बाबा, ओळखलं ओळखलं ओळखलं, तुम्ही ओळखलं खाकी गणवेश. हो, आपण कसं आहे, जोपर्यंत शासन किंवा सुरक्षा रक्षक मंडळ जाहीर करत नाही तोपर्यंत आपण बोलू शकत नाही की मित्रांनो हीच तारीख आहे आणि ह्याच वेळ आहे आणि किंवा ही आहे. लवकरच जाहीर होईल, पुढच्याच आठवड्यामध्ये जाहीर होईल. आम्ही भेटून आलो आहे तुम्हाला, ज्या पद्धतीनं मी बोललो होतो की हां आम्ही कामगार मंत्री महोदयांना भेटणार म्हणजे भेटणार, आमची भेटही झाली. मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत, ते म्हणाले की माझी काय हरकत नाही, वाटप करून टाका, एवढंसुद्धा ते बोललेत. म्हणजे लवकर आता ते वेळ देत आहेत. त्यांनी तुम्हाला आणखीन त्याची पुढची गोष्ट सांगतो मित्रांनो, त्यांचं कॉर्डिनेशन करण्यासाठी त्यांच्या PAचा सुद्धा माझ्याकडे नंबर दिला आहे. मला सुद्धा सांगितलं आहे की कशा पद्धतीने कॉर्डिनेट करायचं आणि एक कार्यक्रम आयोजित करायचा, कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर कोणाशी कॉर्डिनेट करायचं, कार्यक्रम घ्या, आपण सर्व काही करूया, ह्याही गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळे लवकरच या सगळ्या बाबी आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्यासुद्धा कानी घातले आणि त्यांनासुद्धा सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत मित्रांनो. त्यावरती सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष पॉझिटिव्ह आहेत, ते सुद्धा मंत्री महोदयांना जाऊन भेटून आलेत. सगळ्या काही गोष्टी आता लवकर होत आहेत, आपण काही उघड करू शकत नाही, ठरलंय सर्व काही. मात्र ठरलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ते मित्रांनो तुमच्यासमोर येत आहेत. मी थोडं इंकमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलात, किती लोकांनी एक दोन लोकांनी फक्त ओळखलं, बाकीच्या काही लोकांनी ओळखलं नाही किंवा का ओळखलं नाही माहिती नाही मित्रांनो. व्हिडिओ परत एक वेळ पाठीमागं जाऊन परत वेगळं ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला काय म्हणायचं, खाकी गणवेश कधीपासून परिधान करायला मिळणार आपल्या सुरक्षा रक्षकाला, हे थोडक्यात मी सांगितले. PF slip दाखवत काय महादेव कारले, तुमचा प्रश्न नाही समजला. ज्यावेळेस शेख सर विषय काय आहे, विषयच ठेवला नाही शेख भाई, विषय ठेवला नाही आज. आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांचे थोडीशी आठवण म्हणून आज उजाळा म्हणून आपण आज सर्वजण भेटतोय. हा हा सुनील <laughs> सुनीलनं पण ओळखलं बाबा. आणि या सगळ्या काही गोष्टी आपल्यासमोर थोड्या हे करायचं होतं. पुणे जिल्ह्यामध्ये, हो हो, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा कपडा लवकरात लवकर ते सुद्धा आता एक दोन दिवसामध्ये समजेलच मित्रांनो. ज्यावेळेस मुंबईमध्ये मंत्री महोदय जाहीर करतील त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते सर्वांना खाकी गणवेश जो आहे, कपडा आहे, ते सगळं काय आर्टिकल्स वगैरे वाटप या सगळ्या काही गोष्टी वाटप होतील, त्यामुळे त्याचं काय हे नाही आहे. <clears throat> असो, चांगली गोष्ट आहे मित्रांनो, छान. असो, आपण मित्रांनो आपला जास्त वेळ घेत नाही आहे. या सगळ्या काही गोष्टी आहेत आपल्यासमोर ठेवायच्या होत्या. आकाश गायकवाड, मी ज्यावेळेस भरती झालो होतो ना तेव्हापासून तुम्ही जो प्रश्न विचारताय तो प्रश्न आहे, म्हणूनच म्हणतोय की आपण काय केलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. सचिन, <laughs> छान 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 छान. <laughs> असो, पहा विचारसरणी कशी आहे मित्रांनो, आणि अशी विचारसरणी जर आपल्या सुरक्षा रक्षकांची असेल तर पहा आपलं सुरक्षा रक्षक मंडळ कुठून कुठंपर्यंत जाईल. विचारच सोडा मित्रांनो, जाऊ दे, कुंभरास असते त्यामुळे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू. जावेद भाई, असा काही गोष्टी असतात त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जे काम करायचं असतं ना, माझं एक ध्येय असतं की मला जे काही गोष्टी काम करतात माझ्यापर्यंत जे पोहोचतात ते तुमच्यासमोर ठेवायचं. मला आवडतं सुरक्षा रक्षकांचे जेवढे प्रश्न सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवता येतात, ते प्रश्न आम्ही सोडवत असतो. आणि म्हणूनच मित्रांनो आपल्याकडे काही गोष्टी येतात तेवढ्याच आपण समोर ठेवतो, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही येत नाही ते आपण ठेवत नाही. काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते समजण्याचा कुवत तुमच्यामध्ये असेल तर तुम्हाला समजलं जाईल, तुम्हाला समजलंच नसेल तर त्याला मीही काही करू शकत नाही. <clears throat> विषयच ठेवला नाही ना, म्हणून तर सांगतोय तुम्हाला मी. विषय पण ठेवणार आता थोड्या वेळाने मी विषय वगैरे सर्व काय ठेवणार, सगळ्या काय गोष्टी तुम्हाला ठेवणार मित्रांनो, काय काळजी करू नका. ESICमध्ये मित्रांनो आता निलेश तुम्ही चांगला प्रश्न विचारला. कामगार मंत्री महोदयांची आत्ताच बैठक झालेली आहे ESICच्या सर्व अधिकाऱ्यांशी आणि लवकरच त्याचा जो स्लॅब आहे तो स्लॅब वाढला जाईल असं सांगितलं जातं आहे. परंतु ते केव्हापासून आणि कधी आणि काय आहे हे अजूनपर्यंत आपल्याला काय सांगितलेलं नाही आहे. ते लवकरच आपल्याला समजेल की बाबांनो ESICमध्ये त्यांनी काय बदल केला आहे, स्लॅब वाढवणार आहेत की नाही वाढवणार आहेत, किंबहुना त्याच्याबद्दल अजून काय माहिती जाहीरपणे अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. मी अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनासुद्धा विचारलं की साहेब अशी अशी बैठक झाली त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे का, तेही माहिती आपल्याला आली नाही आहे. आणि ते माहिती आपल्याकडे आली नसल्यामुळे मित्रांनो आपण त्याच्याबद्दल थोडंसं शाश्वत नाही आहे की ती माहिती काय अजूनपर्यंत आहे, ती कितपत पुढची काय बैठक होणार आहे की त्याची अजून काय त्याच्यामध्ये होणार आहे. पण बैठक झाली नक्की मित्रांनो, बैठक झाली, त्या बैठकीमधल्या काय गोष्टी आल्या नाही त्याचा अर्थ अजून त्याच्यावरती चर्चा विचलमत होत असेल आणि केंद्र शासनाकडून त्याचा जो काही स्लॅब आहे तो स्लॅब वाढणार आहे. महाराष्ट्र शासन त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप करत नाही आहे, परंतु ती बैठक झाली, त्या बैठकीमध्ये प्रस्ताव जो पाठवला होता तो प्रस्ताव मंजूर झाला आहे का एवढंच आपल्याला माहिती पाहिजे होती, परंतु ती पण अजून माहिती मिळाली नाही. ESIC फार महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण आरोग्य आपल्या सुरक्षा रक्षक, आता बघा सुरक्षा पर्यवेक्षक सुरक्षा अधिकारी त्याच्यामधून नाही आहे तर त्यांना किती त्रास होतो त्या गोष्टीचा, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी फार मोठी त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतं.
आणि म्हणूनच आपण अशी मागणी केली होती की बाबा रे ESIC slab वाढला नाही वाढला तर सर्वांचाच ESIC ते बंद करा आणि अध्यक्षांनी नवीन एखादा मेडिक्लेम किंवा एखादी कोणती गोष्ट आपल्यासाठी करावी की जेणेकरून सर्व सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी त्याच्यामध्ये यावेत. जावेद शेख, आपल्याकडे जे काय आता नवीनच किमान वेतनाचा जो निघालेला आहे किमान वेतन, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केली. त्याच्याबद्दल आता पुढील आठवड्यामध्ये ज्यावेळेस बैठक होईल त्या बैठकीमध्ये सुद्धा तो चर्चा होईल आणि त्यावेळेस अधिकारी त्या ठिकाणी असतील आणि ते सांगू शकतात की हां हे आपल्याला लागू आहे किंवा नाही आहे. जर आपल्याला लागू असेल तर ते आत्ता फक्त सजेशन ऑब्जेक्शन आहे, अजून ते कुणाला लागूच झालेलं नाही आहे. आत्ता महाराष्ट्र शासनानं परत एक सजेशन ऑब्जेक्शन काढलेलं आहे. ते सजेशन ऑब्जेक्शन प्रत्येक कंपन्यांना जाणार, प्रत्येक कंपन्याकडून आल्यानंतर मग ते सल्लागार समितीकडे जातं आणि सल्लागार समितीनंतर मग ते ठरवलं जातं आणि त्यावेळेस ते ठरणार आहे, त्यावेळेस आपल्याला ते माहिती पडेल. आणि म्हणूनच आपण सुद्धा त्याच्यावरती विचार करतोय कशा पद्धतीने आपल्याला ते लागू होईल आणि काय होईल. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण, खूप वेळ झाला. हो, नक्कीच प्रयत्न करूया संदीप. जर आम्ही पाठीमागच लागलोय, जर ESIC जर होत नसेल, स्लॅब जर वाढत नसेल तर सोडून द्या आणि आमच्या सुरक्षा रक्षकांना त्यांच्या कुटुंबियांसाठी मेडिक्लेम हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे आणि तो झाला पाहिजे, कारण आपलं कुटुंब आपण त्याच्यामध्ये आलं पाहिजे. बरेच सुरक्षा रक्षक खूप त्रासदायक त्यांना सगळ्या काही गोष्टी आहेत, आरोग्याच्या गोष्टीसुद्धा आहे, त्यामुळे त्याचा आपल्या आणि आपल्या कुटुंबाशी निगडीत असल्यामुळे मित्रांनो हे आरोग्य फार जरुरीचं आहे. आपल्याला साधीशी गोष्ट वाटते. प्रमोद <laughs> चला आपण हा अरविंद, खूप जबाबदारी वाढणार आहे मित्रांनो. <laughs> पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला फिरायचंच आहे आणि फिरल्यानंतर माहिती पडेल कशा पद्धतीनं आहे काय नाही आहे. नक्कीच आपल्याला वर्दी परिधान केल्यानंतर काय अनुभव सर्वांचे आहेत ते अनुभव आपल्याला घ्यायचेच आहेत, अनुभव आपण घेणारच आहोत. त्यामुळे अनुभव आपण कशा पद्धतीनं सगळेजण शेअर करतायत आणि पाहूया. चला मित्रांनो, चला जावेद शेख <laughs> धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, त्यांना ऑल करा आणि असंख्य असे आपले जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलमध्ये ते सुद्धा जाऊन पहा. मी आज काही विषय तुमच्यासमोर ठेवलाच नव्हता म्हणून आपल्यासमोर बोलावं म्हटलं म्हणून आपल्यासमोर आलो. आता सगळ्या काही गोष्टी विषय थंबनेल मी काहीच लावलं नाही, सहज चालू केलं आणि झालं आणि आपल्यासमोर आलो मित्रांनो. जे काही थोड्याफार गोष्टी होत्या आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांचं थोडंसं आपल्याला आठवण काढून सर्वांशी चर्चा करावी असा विषय होता माझा. आपण या विषयात आणि ह्या चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.
मला अजूनपर्यंत.